तर खूप दिवसांनी पावसाने उसंत दिलेली आहे आणि आता पेरणीला सुरुवात झालेली आहे. तर हे बघा, इकडे पेरणीसाठी तयार करत आहेत वाफे.
नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत आमच्याकडे साध्या सोप्या पद्धतीने भात शेती कशी केली जाते. आपल्या भारतामध्ये कोकण किनारपट्टी, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा या भागामध्ये खूप प्रमाणात भात शेती केली जाते. आपल्याकडे भाताच्या विविध जाती आहेत, जसं की आंबेमोहोर, बासमती, घनसाळ, शुभांगी, रत्नागिरी 24, सोना मसुरी, कोलम असे अनेक प्रकारची भात आमच्याकडे पेरले जाते. तर भात पेरण्यापूर्वी ट्रॅक्टर, रोटर किंवा बैलांच्या सहाय्याने जमिनीची योग्य ती मशागत केली जाते, जसे की नांगरणे, कुळवणे, पाटा मारणे, शेणखत पसरवणे. भात पेरण्यापूर्वी काही तण असेल तर तेही काढले जाते. पावसाळ्यात जी पिकं पेरली जातात ती पिकं म्हणजे खरीप पिकं होय. तर ही पिकं जून ते जुलैमध्ये पेरले जाते, म्हणजेच पेरणी हंगामात पेरले जाते आणि नोव्हेंबर ते साधारणतः डिसेंबरमध्ये काढले जाते, म्हणजेच कापणी हंगामात ते काढले जाते. तर हंगाम म्हणजे नेमकं काय? तर हंगाम म्हणजे शेतीसाठी ठराविक काळात पिकांची पेरणी केली जाते, त्यालाच हंगाम असे म्हणतात. आपण बियाणे पेरणीसाठी योग्य आहे किंवा नाही ते कसे पाहतात? तर मूठभर भाताचे दाणे पाण्यात भिजवून एका कापडामध्ये ठेवले जाते आणि ते 4 ते 5 दिवसांनी बघायचे की भाताला मोड आलेत की नाही, कारण काही बियाणे जुनी असतात, त्यामुळे ती उगवत नाहीत, त्यामुळे पेरणी फेल होते, केली गेलेली फेल होते व शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागते. तर आमच्याकडे दोन प्रकारे भात पेरणी केली जाते. एक म्हणजे कुरीने व दुसरे म्हणजे तिखाटणीने ओढून माणसांनी पेरले जाते. चला तर मग आपण बघूयात कसे भात पेरले जाते ते. तर इथे बघू शकता शेत कुळवणी चालू आहे. तर ते उन्हाळ्यापूर्वीच त्या शेताची नांगरणी करून ठेवलेली होती. तर आता दोन्ही साईडनी उभे आडवे असे छान असे कुळवून शेत तयार करत आहेत. तर इथे ही माझी भाची आहे, तीही आलेली आहे पेरणी करण्यासाठी. छान असं कुळवून झालेलं आहे. इथे माझा भाऊ आहे, तर तो सड वगैरे काही असतात किंवा रान असतं, गवत वगैरे, ते वेचत आहे. ते पेरणीच्या अगोदर ते करून घ्यावं लागतं.
तर आता माणसं आलेली आहेत बघा शेतात. तर ह्या माझ्या बऱ्याचशाच काकवा वगैरे आहेत, चुलत्या वगैरे, चुलते वगैरे. तर ते पेरणी करण्यासाठी आता आलेले आहेत. ही आता शेवटची पिढी पेरणी करणारी.
तर इथे हे आता आलेले आहेत काका वगैरे. आता ह्या ड्रेस कोड वगैरे वरती काहीतरी कपडे घाण होऊ नयेत म्हणून वरती काहीतरी हे घालतात कपडे वगैरे शेतात काम करण्याचे. तर त्यांचं वय झालेलं आहे, काहींना गुडघेदुखी किंवा असं हे चालू आहे का तरीही शेताची म्हणजे त्यांना खूप हे आहे, हौस आहे.
हे आता पाट मारून झालेलं आहे. पाट मारल्यानंतर असं पूर्ण प्लेन होते जमीन आणि काही हिंड वगैरे असतात ते फुटून जातात. आता सऱ्या काढायला चालू आहेत भात पेरणीसाठी. तर ह्या अशा ह्या सऱ्या काढून झालेल्या आहेत. सऱ्या म्हणजे अशा लाईन मारून झालेल्या आहेत.
आळा आळा टोकना
हां, ते लाईन मारतायत तिकाटण्याने.
मागणं भांगलताना लई ताप होतोय. युरिया काय मिक्स केलं युरिया बिरिया
हे बघा, काट्या काट्या असतात अशा लाईन, त्यांनी सऱ्या वाढायच्या आणि त्या सरींच्या वरती टोकणी जायचं भात.
तू बोलत राहा तुम्ही.
हां, हो हो, हां, दाखव दाखव कसं पेरालीस ते.
तुझं
हां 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 हां, ह्या सरींच्यातनी घालायचं भात आणि ते बंद झाकून ठेवायचं.
थांबा, उठा असं झालंय.
हां, पक्षी खात नाहीत मग, है ना. हां
पक्षी खाईत नाहीत.
हां, तर आता ह्या भात पेरायला चालू झालं.
पेरणी चांगली उगावती. हा, पेरणी चांगली उगावती.
हां हां
भात नंतरला मोठं होतंय.
हां
4 महिन्यानंतर भात लागतंय.
हां हां, भांगलायचं सांगायला नाहीस की का?
मग कापणी करायची. अगं भांगलाय
<laughs> भात उगवलं किती दिवसांनी उगवतंय?
7 दिवसांनी.
हां, 7 दिवसांनी भात उगवते.
आज घातलं की 7 दिवसांनी उगावतंय.
हां हां, आणि आ हां,
आणि 8-10 दिवस लागतोय.
8 है ना. हां हां,
काय 8-10 दिवस, 7वी रोजी उगावतंय हे.
हां हां
हे अशा पाता धरा, हे अशा उभ्या धरा की
हां, पेरा.
वड्डे घाला तुला सगळं माझं कान उडत नाही.
ते कुत्रं कुणाचं आहे? कुत्री आहे वाटतं. तर इंदू काकूचा आमच्या ढोपर दुखतोय तरी पेरती.
गुडघ्याला पट्टा म्हणा, कमरेला पट्टा.
हो, गुडघ्याला पट्टा, कमरेला पट्टा, तरी पण अजून शेताची हे आहे.
चल चलायला येतंय तर शेती करणार.
होय. आणि आणि आमची हिरा काकू टन्न काय अजून. हिरा काकू वरती बघ.
तो ना घेते हिरा काकू
हा, हिरा काकू अजून टन्न काय आमची. हा, अजून.
हा, कोणकोणते यावा वर बघायला.
हा हा हा,
हिराई म्हणा चलती नाही, आम्ही पळताव.
पळता. होय होय होय.
बांधाला मरणार.
हिरा काकू आमची सगळ्यात अजून हे आहे, म्हणजे स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग.
स्ट्रॉंग आहे.
हा हा होय.
असं
नाचणं आहेत.
नव्ह.
हा.
लागवड आहे ती.
लागवड काय? हा, मी म्हणाले नाचणं काय. हा हा सेंद्रिय खत काय ते?
सेंद्रिय खत आहे ते. सेंद्रिय नव.
हा हा.
कसलं रे ते?
हा हा.
सुरपा.
हा हा.
कसली म्हणतात बाई? कसलं खत म्हणायचं याला?
हा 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 हा.
केमिकल.
रासायनिक काय?
रासायनिक रासायनिक रासायनिक.
हा हा हा. हा, ते भात पेरतानाच घालायचं काय?
भात पेरणी जा घालायचं.
हा हा हा.
मग हे चांगलं उगावतंय, जोरान येतंय.
हा, जोरानं. अच्छा अच्छा. हा हा.
परत
हं.
त्याला जरा जोर चढतोय. मग नंतरला आणि एकदा खत घालायचं तसलं.
हा हा हा.
तुडुंब.
हा हा हा.
पाणी झाल्यानं चांगलं हे येतंय, भरघोस पीक येतंय.
हा हा. हा हा हा.
पाऊस पडला तर.
हं.
नाही पडला
नाही पडला तर जात आहे.
नाही पडलं तर मग कापाय बी घरला इकडे या नको शेताला.
हा हा.
चांगलं भरपूर पिकून दे.
हो हो हो. बघा वरती.
वरती बघून आता काय करायचं?
हा हा, सगळ्यांनी या म्हणा भात पेरायला.
येवा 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 येवा. भात पेरायला कोण दिसते ती सगळी येवा हा?
हा हा
बघा कोण सांगायला या मिशीला जमादारी.
हा
आता आमच्या आल्या नंबर.
हा. नंबर तुमच्याकडे नंबर वरती बघा. हा हा.
ढोपरं टोकी आम्ही म्हणून आम्ही दोघी एका बाजूलाच असतो.
एका बाजूला काय? हा हा
ढोपरं टोकी.
हा हा. हे नवतर खेळाडू आहेत जरा आणि हे जुने झालेले आहेत. होय.
हा, तो डायरेक्ट दिल्लीला गेलास.
हा, ह्याच्यावर दिल्लीला होय, अमेरिकेत पण पिंट्या पण बघणार हो. हा हा हा. तर हे आमचे चुलते आहेत. हो हो, सगळीकडे पोचतंय. आणि ते आमच्या शेजारचे आहेत, ते बैल हे करतायत ते औतनी गोपाळ दादा. त्यावर आमची छकुली बसलेली आहे, मालकीनबाई सावळीला, ती काही खाली उतरत नाही.
भाकरी आणली येवा भेंडी.
तर हे अशा प्रकारे सगळे आमचे वाफे पेरून झालेले आहेत
गोपाळदाला हाक मारावा.
वरतीपर्यंत. आणि आता जेवणाची सुट्टी झालेली आहे. काय काय आणलं सा जेवण? तिकडे काय फराळ आणलेला आहे, करंजी
पप्पा,
आणि
पप्पा, येताना बसायचं घेऊन ये.
डाव तर निघलेलं ते बघवा.
ते बसला मग अशी झोपलेलो तिथं ते पांढरं आहे ते.
दाखवते की नंतर, थांबा. हा हा. हे शेंगदाण्याचं कूट ना, तिळकूट आणि भेंडीची भाजी, सुक्या बांगड्याची चटणी,
गोपाळ. भाकरी नको. ये ही डागा आहे.
पावट्याची डाळगा भाजी, डाळ, पावट्याची डाळ.
तुम्ही तिकडेच बसणार.
ही हरभऱ्याची भाजी आहे. चण चणा. आवत्या चिवडा खायला लागलाय, फराळ खातो खातोय तो जास्त. हा हा.
आणि मावशी मांड्या घालून बसलेली.
तू जेवतीस का नाही?
आता मला कोणी दिले तर.
हा.
छकुली, जेवण छान लागतंय काय शेतात? भारी आहे.
तर इथे बघू शकता तुम्ही, तर ही पेसाटी ओढत आहेत. तर ही पेसाटी झाडांच्या काट्यापासून बनवली जाते. तर ही पेसाटी पेरलेल्या भातावर फिरवली जाते, कारण काही ठिकाणी भात उघडे राहिलेले असते, ते भात पक्षी वगैरे खाऊ नये म्हणून ही पेसाटी फिरवली जाते. पेसाटीमुळे हलकीशी माती भातावर पडते व भात रुजण्यासाठी छान मदत होते.
दिवसांनी पावसाने
तर ही होती पेरणी संबंधीची छोटीशी माहिती. तर तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा व माझा व्हिडिओ आवडला असेल.
ही रानटी भाजी आहे, ह्याला काहीतरी पाथरीची भाजी बोलतात. ही बघा, अशी भाजी असते, ही छान लागते. अशा काही भाज्या असतात त्या खायच्या असतात, पावसाळ्यामध्ये येतात ह्या भाज्या. त्यानंतर ही भाजी आहे, ही भारंगीची भाजी असं काहीतरी बोलतात त्याला. ती बघा, ही कोवळी कोवळी पानं घेऊन भाजी करायची त्याची. तर ही आयुर्वेदिक भाजी असते, छान असते आपल्या हेल्थसाठी.
तर आता मी काढत आहे भाजी. तर इथे हा माझा चुलत भाऊही आहे, त्यांची भात पेरणी चालू आहे.
विकास झालं काय पेरून? हा हा हा. तर ही आहे आमची काजूची बाग, वेंगुर्ला काजू. हे बघा, छोटी छोटी रोपं संपत आलेत आता, त्याची लावलेली आहेत. आता त्याचं हे संपलेलं आहे सीझन, कुठेतरी आहे एका दुसरा. हे झाड पळस आहे, पळसाचं झाड आहे हे. पूर्वी याच्या पत्रावळ्या लावायच्या जेवणासाठी, कार्यक्रमांसाठी जेवण वगैरे असायचं त्याच्यासाठी याच्या पत्रावळ्या पूर्वीची लोक लावायचे. हा, ह्यांचा ड्रेस कोड भारी आहे, काय टोपी आणि हे वरती बघा.
कुठं काढायला
होय.
ती कुठून आली काढू.
हा.
तुमचं शेत लावला असेल तुम्ही.
आमचं शेत पडलंय, कोण करत नाही. हा.
वाटणी झाला असेल.
महिला इकडे बघ. हा, हा, हा. असू दे, घे बाई.
आता सगळीच कुठली आहे कुठलं या कसं आता पहिलीच आहे.
होय, सारखी होय.
तर असा होता हा आमचा पेरणीचा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा व माझ्या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.